श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा भेटलो ते फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांबद्दल माहिती बघण्यासाठी. चला तर मग त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती बघूया. यामध्ये आपण काय काय बघणार आहोत तर त्या लोकांचा स्वभाव कसा आहे, त्यांनी व्यवसाय कोणता करावा आणि त्याच्यानंतर त्यांचा शुभ रंग कोणता आहे आणि शुभ आकडा कोणता आहे, तर या सर्वांची माहिती आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. फेब्रुवारी महिना हा तसाही प्रेमाचा महिना असतो, म्हणजेच या महिन्यामध्ये व्हॅलेंटाईन डे हा साजरा होतो, म्हणजे प्रेमाचा दिवस हा साजरा होतो. म्हणून या लोकांच्या आयुष्यामध्ये भरपूर प्रेमच प्रेम असतं असं म्हणायला हरकत नाही. या लोकांचा स्वभाव हा नम्र असतो. प्रत्येकाशी वागताना ते अतिशय नम्रपणे वागतात. कोणाशीही चुकीच्या पद्धतीने कधीही ते वागत नाहीत. या लोकांमध्ये महत्त्वाची बाब म्हणजेच हे लोक फार संवेदनशील असतात. दुसऱ्यांचे दुःख फार लवकर या लोकांना कळते. कधीकधी कोणाशी काहीही संबंध नसताना दुसऱ्याच्या डोळ्यात जर का पाणी आलं तर ते पाणी बघून यांच्याही डोळ्यामध्ये नकळत पाणी येते, इतके संवेदनशील ते असतात. शक्यतोवर हे व्यक्ती कधीही कोणाच्या वाटेला जात नाहीत. स्पष्ट सांगायचे झाले तर कधीच कोणाला विनाकारण हे लोक त्रास देत नाही. एखादा व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल तर ते समजून घेतात आणि आपला दुसरा मार्ग निवडतात. पण तरीही कोणी जर का नेहमी नेहमीच त्रास देत असेल तर त्याला जन्माची अद्दल घडवायला सुद्धा हे लोक मागे पुढे बघत नाही. हाच एक विरोधाभास यांच्या स्वभावामध्ये असतो. आता या लोकांबद्दल सांगायचं झालं तर हे लोक कुटुंबप्रिय असतात. आपल्या कुटुंबावर भरपूर प्रेम करतात. तसं पाहिलं तर हे लोक कुटुंबनिष्ठ असतात आणि आपल्या जोडीदाराशी एकनिष्ठ राहतात. हे लोक आडेवेडे न घेता सरळ सरळ बोलतात. त्याच्यामुळे बऱ्याचदा लोकांना यांच्या वागण्याचा बोलण्याचा त्रास होतो, पण यांच्या मनामध्ये काहीही अशा दुसऱ्या गोष्टी नसतात. फक्त सरळ बोलण्यामुळे हा समोरच्याच्या मनावर झालेला तो परिणाम असतो. एखाद्या गूढ विद्येबद्दल या लोकांना अतिशय आकर्षण असतं, त्याच्यामुळे हे त्या गूढ गोष्टी शोधण्यामध्ये जास्त स्वतःला इन्व्हॉल्व करतात. आता यांच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजेच की इतरांच्या सिक्रेट गोष्टी हे लोक सिक्रेटच ठेवतात. कोणतीही गोष्ट इकडची तिकडे होत नाही. अनेकदा या लोकांच्या बाबतीमध्ये असं होतं की ओळख पाळख नसतानाही दुसरे लोक यांना त्यांचे गुपितं, दुःख सर्व गोष्टी सहजपणे सांगून जातात. म्हणजे एकूण काय तर या लोकांजवळ अनेक लोक आपले दुःख, गुपितं सगळ्या गोष्टी सहज सांगतात आणि मनातल्या सगळ्या गोष्टी सहज मोकळ्या या फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्मलेल्या लोकांजवळ आपण सांगू शकतो, कारण हे लोक गुपितं आणि गुपितच ठेवतात. एवढे असूनही हे लोक आपल्याच घरामध्ये जास्त वेळ घालवतात, तरीही लोक यांच्यावर भरपूर विश्वास ठेवतात आणि आपल्या सगळ्या गोष्टी सरळ सरळ या लोकांना सांगून मोकळे होतात. सगळ्या लोकांशी यांचे फार लवकर जमते. कधीही कोणाच्याही वाटेला न जाणारे लोक यांची मित्रमंडळी मात्र भरपूर असते.
यांच्या एका हाकेवर सगळं गावसुद्धा गोळा होऊ शकते अशी यांची ख्याती असते. यांच्या बाबतीमध्ये एकच गोष्ट म्हणजे हे लोक फार प्रेमळ तर आहेतच, शिवाय फार लवकर प्रेमात सुद्धा पडतात आणि जितक्या लवकर हे प्रेमात पडतात तितक्याच लवकर यांचं ब्रेकअपसुद्धा होतो. प्रेमाच्या बाबतीमध्ये हे लोक जरा दुर्भागीच म्हणावे लागतील, कारण खरं प्रेम किंवा प्रेमविवाह, लव्ह मॅरेज यांच्या नशिबातच नसते. कितीही शेवटच्या टोकापर्यंत जरी एखादं प्रेम प्रकरण यांचं गेलं तरीही यांचं लग्न काही ना काही कारणामुळे थांबतं आणि त्या व्यक्तीसोबत त्यांचा लव्ह मॅरेज किंवा प्रेमविवाह होत नाही, कारण प्रेमविवाह फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या लोकांच्या नशिबातच नसतो. शंभरपैकी एक टक्का असा असेल की ज्यांचं फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्म आहे पण त्यांचं लव्ह मॅरेज झालं, पण नव्याण्णव टक्के लोकांच्या नशिबामध्ये प्रेमविवाह नसतोच नसतो. पण एवढे असूनही या लोकांचे भाग्य इतकं थोर असतं की हे लोक एक चांगले पार्टनर सिद्ध होतात. आपल्या नवऱ्याची, आपल्या बायकोची पूर्ण साथ देतात व त्यां व त्यांच्यावर खूप प्रेम करतात. म्हणून जरी यांच्या नशिबामध्ये प्रेम नसलं तरी एक योग्य आणि चांगला जोडीदार या लोकांना मात्र नक्की मिळतो. आता या लोकांच्या बाबतीमध्ये जर का यांना व्यवसाय कोणता करायचा हे जर का सांगायचं झाल्यास यांनी लेखक होऊ शकता, कारण यांची विचारक्षमता भरपूर असते. एक चांगला डॉक्टर, नर्सिंगचा कोर्स तुम्ही करू शकता. ड्रॉइंगमध्ये तुम्ही तुमचं विश्व निर्माण करू शकता. एक चांगले टीचर तुम्ही होऊ शकता, मार्गदर्शन लोकांना देऊ शकता. धनधान्याशी संबंधित बिझनेस तुम्ही करू शकता, दुधासंबंधी व्यवसाय करू शकता. एक चांगले ॲक्टर, अभिनेता तुम्ही होऊ शकता. तर या व्यतिरिक्त जर का तुम्ही एखादा सेटल बिझनेसमध्ये असाल तर तो सोडू नका, त्यातच आपला छंद, आवड जोपासून तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जा. फेब्रुवारी महिन्यातील जन्मलेल्या लोकांचे जे असतं त्यांचे शुभ अंक जे कोणते आहेत तर यांच्या बाबतीत शुभ अंक जे आहेत ते दोन, अकरा, वीस, एकोणतीस, त्याचप्रमाणे एक, दोन, चार आणि सात या लोकांसोबत यांची भागीदारी खूप छान जमू शकते. लग्न करायचं असेल तर यापैकी एका नंबरशी जर असेल तर फारच उत्तम, तुमची जोडी फार छान समोर मार्गक्रमण करेल. शिवाय तुम्हाला भागीदारी करायची असेल तर याच नंबरसोबत तुम्ही भागीदारी करू शकता, त्याच्यामुळे तुम्हाला खूप छान फायदा होईल. आता आयुष्यातली महत्त्वाची वर्ष जर का तुमची कोणती असतील तर तुमच्या आयुष्यातील महत्त्वाची वर्ष म्हणजे विसावं वर्ष, एकोणतीसावं वर्ष, त्याचप्रमाणे अडोतीसावं वर्ष, सत्तेचाळीसावे वर्ष, पासष्ट वर्ष, म्हणजे ज्या तुमच्या वयाची बेरीज ही एक येईल, दोन येईल आणि चार येईल किंवा सात येईल. समजा तुम्ही चौतीसाव्या वर्षात असाल तर तुमचे तीन प्लस चार म्हणजे किती होतात सात, आणि सात हा तुम्हाला अतिशय शुभ असतो, म्हणजे चौतीसावं वर्षसुद्धा तुमच्यासाठी अतिशय शुभ आहे. अशा प्रकारे या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये मार्गक्रमण करत राहा आणि आयुष्यामध्ये यशस्वी व्हा. तुमच्यापैकी जोही कोणी जर का फेब्रुवारी महिन्यात जन्मलेला असेल त्यांच्याशी ही माहिती मिळती जुळती असेल आणि तुम्हीसुद्धा असेच असाल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया यानंतरच्या व्हिडिओमध्ये. ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा.
अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.